नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण पाहणार आहे पारंपरिक पद्धतीने शेपूची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे पाहू शकता शेपूची भाजी मी छान अशी निवडून घेतलेली आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. शेपूची भाजी निवडून घ्यायची आणि दहा ते पंधरा मिनटं अशी पाण्यामध्ये ठेवायची. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं की तिची माती जी सर्व माती जी असते ती निघून जाते आणि भाजी आपली छान स्वच्छ होते, माती अजिबात राहत नाही. आणि एखाद्या चाळणीत वगैरे घेऊन नितळत ठेवायची. नितळत ठेवल्यामुळे तिचं पाणी सगळं निघून जाईल. अशा प्रकारे ही भाजी निवडून घ्यायची. तर आता भाजी मी दोन भाग केलेले आहेत भाजीचे आणि तिथे थोडी थोडी करून अशी चिरून घेणार आहे. तर भाजी चिरताना अशी बारीक चिरून घ्यायची एकसारखी, म्हणजे भाजी आपली छान शिजते यासाठी. तर अशा प्रकारे मी सगळी भाजी अशी चिरून घेणार आहे. आता भाजी चिरून परत धुतल्यानंतर काय होतं, हिचं जे सगळी पोषणतत्वे असतात ते निघून जातात. त्यासाठी आधीच भाजी निवडून घ्यायची. तर इथे साहित्य सांगते तुम्हाला मी. थोडेसे जिरे घेतलेले आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि थोडीशी मटकीची डाळ घेतलेली आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. आता लसूण डायरेक्ट मी फोडणीमध्येच तुम्हाला दाखवणार आहे. आता कढई छान तापलेली आहे आणि तेल आपलं छान तापलेलं आहे. तर यामध्ये मी थोडासा लसूण टाकणार आहे, कारण की तेल आपलं जास्त तापलेलं आहे, त्यामुळे आधी पटकन मी लसणाची फोडणी देणार आहे भाजीला. तर इथे लसूण छान गुलाबी कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता मटकीची डाळ मी एक दहा मिनटं अगोदर भिजत घातलेली आहे. मटकीची डाळ तुम्हाला जर वापरायची नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट किंवा इतर डाळी वापरू शकता. शक्यतो करून तुरीची डाळ फक्त वापरू नका. तुरीच्या डाळीमुळे पित्त होते, त्यामुळे इथे तुरीची डाळ फक्त वापरायची नाही. तर यामध्ये लसूण छान भाजल्यानंतर मी लसूण साईडला सारून घेतलेला आहे आणि यामध्येच थोडेसे जिरे टाकलेले आहेत. आता छान असं तेल आपलं मंद झालेलं आहे त्या आणि थोडेसे आत मी आता हिंग टाकणार आहे. हिंग आधी का टाकला नाही ते सांगते, कारण की तेल आपलं छान असं कडकडीत तापलेलं होतं, त्यामुळे यात हिंग जळू नये यासाठी मी ते हिंग टाकलेला नाही. आता सगळं हे मिश्रण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आपली मिरचीसुद्धा छान तळलेली आहे, पाहू शकताय. आता यातच मी चिमटभर हिंग टाकलेला आहे. यामध्येच मी आता भाजी टाकून घेतलेली आहे. सगळी भाजी छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता इथे पाणी वगैरे भाजीला वापरण्याची काही गरज नाही, कारण की भाजी आपली मिठाच्या पाण्यामध्ये शिजते व्यवस्थित, त्यासाठी इथे पाणी वगैरे वापरायचं नाही आपल्याला. छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे भाजी आपल्याला.
आता इथे छान परतून झालेली आहे भाजी माझी. तर यात जी मटकीची डाळीचं पाणी होतं ते मी यामध्ये वापरणार नाही, कारण की मटकीची डाळ आपली छान अशी भिजलेली आहे. आता जर मसुरीची डाळ तुम्ही घालणार असाल तर मसुरीची डाळीची सुद्धा असंच करायचं, त्यातलं पाणी काढून टाकायचं. नुसती मसुरीची डाळ अखंड न भिजता वापरली तरी चालेल, त्याचीसुद्धा चव खूप छान येते शेपूच्या भाजीला. आता इथे मी पोह्याचे जे दोन चमचे असतात त्यानेच ही मटकीची डाळ भिजत घातली होती. शेपूची भाजी एक जुडीच पेंडी होती, त्यामुळे इथे मी थोडीच मटकीची डाळ वापरलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ एकदम जास्त टाकायचं नाही, कारण की भाजी आपली शिजून कमी होते, त्यामुळे मीठ चवीनुसारच वापरायचं आहे. थोडं कमी झालं तरी चालेल भाजीला मीठ, पण टाकताना व्यवस्थित मीठ टाकायचं. आता ही भाजी शिजण्यासाठी अवघे पाचच मिनटं लागणार आहेत. थोडीशी आपण ताट झाकून ही भाजी शिजवून घेणार आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते भाजी आपली छान किती शिजलेली आहे, इथे पाहू शकताय. मी तुम्हाला भाजी डायरेक्टच दाखवलेली आहे, भाजीचा कलर वगैरे पाहू शकताय. तर आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.